सोशल मीडियावर आणि वृत्तपत्रांमध्ये नुकतीच एक बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे आणि या एका बातमीने हजारो उमेदवारांच्या स्वप्नांवर पाणी फेरलंय असं वाटतंय. मथळा अगदी स्पष्ट आणि भीतीदायक आहे. राज्यात आता 5 वर्ष शिक्षक भरती होणार नाही.
हो.
हे चार शब्द ऐकूनच अनेकांच्या काळजात धस्स झालं असेल. ज्या परीक्षेसाठी रात्रंदिवस एक केला त्याचं भवितव्यच अंधारात आहे की काय, अशी शंका मनात येणं साहजिक आहे.
बरोबर.
पण या बातमीच्या मथळ्यामागे खरंच तथ्य आहे की हा निव्वळ एक गैरसमज आहे?
हाच मोठा प्रश्न आहे.
आज आपण या बातमीची अक्षरशः चीरफाड करणार आहोत, ज्या दैनिक सकाळमध्ये प्रसिद्ध झालेल्या या बातमीचा सखोल आढावा घेतलाय.
हो.
चला तर मग या बातमीच्या प्रत्येक दाव्याचं सत्य शोधून काढूया.
नक्कीच.
सुरुवातीला ही बातमी नक्की म्हणते काय तेच समजून घेऊया. सोलापूरच्या दैनिक सकाळ आवृत्तीनुसार आणि त्यांच्या वेब पोर्टलवरही असं ठामपणे मांडलंय की राज्यात पुढची 5 वर्ष शिक्षक भरती होणार नाही.
5 वर्ष?
हां.
खूप मोठा कालावधी आहे.
हो ना. आणि या दाव्याच्या समर्थनार्थ त्यांनी तो 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा शासन निर्णय आहे, म्हणजे GR, त्याचा संदर्भ दिलाय.
GR, हो.
यानुसार पटसंख्येच्या नवीन निकषामुळे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील सुमारे 8600 शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत.
8600 ही संख्या खूप मोठी आहे.
खूप मोठी.
बरोबर. आणि बातमीचा सूर असा आहे की हे जे 8600 शिक्षक अतिरिक्त झाले आहेत ना, त्यांचं आधी समायोजन केलं जाईल.
समायोजन.
हो, म्हणजे त्यांना जिथे जागा रिकामी आहे तिथे सामावून घेतलं जाईल. आणि ही प्रक्रिया म्हणजे आधी जिल्हास्तरावर, मग विभाग स्तरावर आणि शेवटी राज्यस्तरावर होईल.
अच्छा.
आणि बातमीत असंही म्हटलंय की ही सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायला 1 एप्रिल ते 15 जून 2026 पर्यंतचा काळ लागू शकतो.
2026 म्हणजे सगळा रोख या समायोजनावर आहे. आधी या हजारो अतिरिक्त शिक्षकांना नोकरीत सामावून घ्या.
हो, त्यांना आधी जागा द्या.
आणि त्यामुळे नवीन भरतीसाठी जागाच उरणार नाहीत असा या बातमीचा सरळ सरळ अर्थ निघतोय.
अगदी.
आणि यावर कळस म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे सांगितल्याचा दावाही बातमी करते.
पण इथेच ही गोष्ट खूप रंजक बनते.
कशी?
कारण ज्या यूट्यूब विश्लेषणावर आपण चर्चा करत आहोत, त्यात या बातमीच्या विश्वासार्हतेवरच काही मूलभूत आणि गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत.
अच्छा.
हो, आणि त्यातला पहिला आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे बातमीमध्ये केलेल्या तांत्रिक चुकांचा गोंधळ.
तांत्रिक चुका?
हो, विशेषतः शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टेट आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट.
हां हां TET आणि टाईट.
या दोन परीक्षांबद्दल जे लिहिलंय ते पाहूनच या बातमीचा पाया किती तकलादू आहे हे लक्षात येतं.
एक मिनिट, नक्की काय लिहिलंय बातमीत?
बातमीत असं लिहिलंय की पहिली ते आठवीसाठी टेट आणि त्यानंतरच्या वर्गांसाठी टेट बंधनकारक आहे.
हे विधान पूर्णपणे चुकीचं आणि खरं तर हास्यास्पद आहे.
असं?
हो, वास्तव हे आहे की राज्यात पहिली ते 12वीपर्यंत कोणत्याही वर्गावर शिक्षक म्हणून नोकरी मिळवण्यासाठी टेट म्हणजेच अभियोग्यता चाचणी ही अनिवार्य आहेच. टेट ही फक्त एक पात्रता परीक्षा आहे, जी पहिली ते आठवीसाठी आवश्यक असते.
अविश्वसनीय. <laughs> म्हणजे ज्या बातमीवर हजारो उमेदवार विश्वास ठेवून चिंतेत आहेत, तिच्या पायाभूत माहितीतच एवढा मोठा घोळ आहे?
हो.
ही तर खूप मोठी गोष्ट आहे. पण एका मोठ्या प्रतिष्ठित वृत्तपत्राकडून इतकी मूलभूत चूक कशी होऊ शकते? म्हणजे हे अनावधानाने झालं असेल की यामागे काही वेगळं कारण असू शकतं?
शिक्षण क्षेत्रातील भरती प्रक्रिया ही खूप गुंतागुंतीची असते. त्यात अनेक नियम, GR आणि परीक्षा असतात. त्याचा पूर्ण अभ्यास न करता बातमी लिहिली तर अशा चुका होतात.
आणि दुसरी शक्यता?
दुसरी शक्यता, जी अधिक चिंताजनक आहे, ती म्हणजे सेन्सेशनलिझम. 5 वर्षे भरती नाही हा मथळा जास्त लक्ष वेधून घेतो. त्यामुळे मूळ बातमीला अधिक नाट्यमय करण्यासाठी काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं.
म्हणजे बातमी खपवण्यासाठी.
असं म्हणायला हरकत नाही, कारण काहीही असो, ज्या पत्रकाराला टेट आणि टॅटमधला फरक कळत नाही त्यांच्या विश्लेषणावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न उमेदवार विचारणारच.
ठीक आहे, म्हणजे बातमीमध्ये तांत्रिक गोंधळ तर आहेच. पण एक मिनिट, जरी टेट आणि टॅटमध्ये फरक असेल तरी 8600 शिक्षक अतिरिक्त होणार ही माहिती तर खरी असू शकते ना?
बरोबर.
कदाचित बातमीचा एक भाग चुकला असेल, पण मूळ मुद्दा तर गंभीर आहे. हा अतिरिक्त होण्याचा प्रकार नक्की काय आहे?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि इथेच आपण बातमीच्या दुसऱ्या थराकडे येतो. 8600 शिक्षक अतिरिक्त होणार हा आकडा खरा असू शकतो, पण अतिरिक्त या शब्दाचा अर्थ समजून घेतला पाहिजे.
म्हणजे?
अतिरिक्त म्हणजे त्यांना कामावरून काढलं जाणार आहे असं नाही. हे संच मान्यतेच्या नवीन निकषांमुळे झालं आहे.
ही संच मान्यता म्हणजे नेमकं काय आणि तिचे निकष बदलल्यामुळे शिक्षक अतिरिक्त कसे झाले, हे जरा सोप्या भाषेत सांगता का?
नक्कीच. संच मान्यता म्हणजे सोप्या भाषेत शाळेतील विद्यार्थी संख्या बघून तिथे किती शिक्षक, मुख्याध्यापक आणि इतर कर्मचारी लागतील याचा सरकार ठरवून देत असलेला आराखडा.
ओके.
या नवीन निकषांमध्ये सरकारने विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर बदलला आहे.
गुणोत्तर म्हणजे रेशो?
हो, रेशो. उदाहरणार्थ, जिथे आधी 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक होता, तिथे आता कदाचित 35 किंवा 40 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक नेमला जाईल.
अच्छा.
त्यामुळे कागदोपत्री शाळेला कमी शिक्षकांची गरज भासू लागली आणि जे शिक्षक या नवीन गणितानुसार जास्त ठरले त्यांना अतिरिक्त म्हटलं गेलं.
अच्छा, म्हणजे विद्यार्थी संख्या तीच, पण सरकारी नियमांमुळे शिक्षकांची गरज कमी दाखवली गेली.
बरोबर.
मग या अतिरिक्त शिक्षकांचं काय होतं? इथेच समायोजन हा शब्द येतो, बरोबर?
अगदी बरोबर. आणि समायोजन म्हणजे काय हे आपण एका सोप्या उदाहरणाने समजू. समजा एका मोठ्या कंपनीची ए नावाची ब्रांच आहे, जिथे 10 कर्मचारी जास्त झाले आहेत.
आणि त्याच कंपनीच्या बी ब्रांचमध्ये 5 कर्मचाऱ्यांची गरज आहे. तर कंपनी नवीन नोकर भरती करण्याऐवजी काय करेल?
ए ब्रँचमधल्या लोकांना बी मध्ये पाठवेल.
अगदी तेच. ती ए ब्रांचमधल्या 10पैकी 5 जणांना बी ब्रांचमध्ये पाठवून देईल. शिक्षक समायोजन सुद्धा अगदी असंच काम करतं. ज्या जिल्ह्यात किंवा शाळेत शिक्षक अतिरिक्त आहेत, त्यांना ज्या जिल्ह्यात किंवा शाळेत शिक्षकांची गरज आहे तिथे रिक्त जागांवर पाठवलं जातं.
समजलं. म्हणजे अतिरिक्त होणं म्हणजे नोकरी जाणं नव्हे, तर बदली होणं.
हो.
पण मग बातमीचा दावा असा आहे की ह्या समायोजनामुळेच नवीन भरती थांबेल, कारण सगळ्या रिक्त जागा ह्या अतिरिक्त शिक्षकांनाच दिल्या जातील. यात कितपत तथ्य आहे?
इथेच बातमी मूळ समस्येचं अतिसुलभीकरण करतेय. मुद्दा जागा उरण्याचा नाहीये, तर त्या जागा कधी आणि कशा भरल्या जातील याचा आहे.
म्हणजे?
हे खरं आहे की आधी समायोजन होईल, तो सरकारी नियमच आहे, पण याचा अर्थ राज्यात कुठेच जागा शिल्लक राहणार नाहीत असा होत नाही.
अच्छा.
काही जिल्ह्यांमध्ये शिक्षक अतिरिक्त असू शकतात, पण त्याचवेळी इतर अनेक जिल्ह्यांमध्ये शिक्षकांची मोठी कमतरता असू शकते.
म्हणजे एका भागातील परिस्थिती संपूर्ण राज्याला लागू करणं हे चुकीचं चित्र निर्माण करू शकतं.
तंतोतंत. या विश्लेषणामध्ये एक उत्तम उदाहरण दिलं आहे. 2022च्या शिक्षक भरतीमध्ये बीड जिल्हा परिषदेत मराठी माध्यमाची एकही जागा निघाली नव्हती.
एकही नाही?
एकही नाही. मग याचा अर्थ असा होता का की संपूर्ण महाराष्ट्रात मराठी माध्यमाची भरती थांबली होती? नाही.
नाही, अजिबात नाही.
इतर जिल्ह्यांमध्ये हजारो जागा होत्या आणि भरती झालीच. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये जागा नसणं किंवा शिक्षक अतिरिक्त असणं म्हणजे राज्यव्यापी भरतीबंदी नव्हे.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. पण अशा बातम्या यापूर्वीही आल्या आहेत का, की ही पहिलीच वेळ आहे?
नाही, अजिबात नाही. 2017च्या भरतीच्या वेळीसुद्धा असाच गोंधळ उडाला होता.
खरंच?
हो, तेव्हाही आता भरती होणारच नाही अशी अफवा जोरदार पसरली होती. अनेक उमेदवार निराश झाले होते. पण त्यानंतर काय झालं?
मोठी भरती झाली.
बरोबर. त्यानंतर मोठी भरती झाली. त्यामुळे अशा बातम्यांचा इतिहास पाहता उमेदवारांनी लगेच घाबरून जाऊ नये हेच दिसतं.
आणि आणखी एक गोष्ट म्हणजे बातमीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले किंवा सूत्रांनी सांगितले असे उल्लेख आहेत. पण नक्की कोणत्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली, त्यांचं नाव काय, पद काय, हे कुठेही स्पष्ट नाही.
हो, आणि ही पत्रकारितेतील एक मोठी समस्या आहे.
त्यामुळे या माहितीच्या स्रोतावरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
अगदी. जेव्हा तुम्ही एवढा मोठा दावा करता तेव्हा त्याला अधिकृत स्रोताचा आधार हवा. नाव न सांगण्याच्या अटीवर माहिती देणं वेगळं, पण इथे तर पूर्णपणे अज्ञात स्रोतांवर विसंबून 5 वर्षे भरती नाही असं जाहीर करून टाकलंय.
या सगळ्या गोंधळात सरकारकडून किंवा शिक्षण विभागाकडून काही अधिकृत स्पष्टीकरण आलं आहे का?
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. या बातमीमुळे निर्माण झालेल्या गोंधळावर माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे संचालक श्री महेश पालकर यांचे एक विधान प्रकाश टाकतं.
अच्छा.
त्यांच्या विधानाचा उल्लेख बातमीतही आहे, पण त्याचा अर्थ चुकीच्या पद्धतीने लावला गेला असावा असं दिसतंय.
काय म्हणाले आहेत ते नक्की?
त्यांनी अगदी स्पष्टपणे प्रशासकीय प्रक्रिया सांगितली आहे. ते म्हणाले की 2024-25 आणि 25-26 या 2 वर्षांची संच मान्यता अंतिम टप्प्यात आहे. या दोन्ही वर्षातील अतिरिक्त शिक्षकांचे सर्व शाळांमधील रिक्त जागांवर समायोजन केलं जाईल आणि ही समायोजनाची कारवाई पूर्ण झाल्यानंतरच राज्यातील एकूण रिक्त पदं किती आहेत हे स्पष्ट होईल.
एक मिनिट.
एक मिनिट.
त्यांच्या बोलण्यात कुठेही 5 वर्ष भरती होणार नाही असं तर आलेलंच नाहीये.
नाही, अजिबात नाही.
मग?
त्यांनी फक्त एक क्रम सांगितला आहे. आधी समायोजन, मग रिक्त पदांची निश्चिती आणि त्यानंतर भरती. ही एक प्रशासकीय प्रक्रिया आहे.
अच्छा.
जोपर्यंत अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होत नाही तोपर्यंत नवीन जाहिरात येणार नाही हे खरं आहे. पालकर सर तेच सांगत आहेत. पण बातमीने त्यांच्या विधानाचा विपर्यास करून 5 वर्ष भरती नाही असा टोकाचा निष्कर्ष काढलाय अशी दाट शक्यता आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय काढायचा? उमेदवारांनी घाबरून जाण्याची खरंच गरज आहे का?
या विश्लेषणातून हेच स्पष्ट होतंय की उमेदवारांनी पॅनिक होण्याची अजिबात गरज नाही.
ओके.
शिक्षक भरती होईल, पण, आणि हा पण महत्वाचा आहे, त्याला थोडा उशीर नक्कीच लागेल.
काय?
जोपर्यंत या हजारो अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन पूर्ण होत नाही तोपर्यंत नवीन भरतीची जाहिरात किंवा पवित्र पोर्टलवर जागांची नोंदणी सुरू होणार नाही. ही प्रक्रिया पूर्ण व्हायला काही महिने किंवा वर्षभरही लागू शकतं.
म्हणजे 22मध्ये जशी 21,000पेक्षा जास्त जागांची मोठी भरती झाली, तेवढ्या जागा कदाचित येणार नाहीत, पण भरती प्रक्रिया पूर्णपणे थांबणार नाही असं म्हणता येईल का?
हो, अगदी बरोबर. उमेदवारांनी संयम बाळगून वेट अँड वॉचची भूमिका घेणं गरजेचं आहे. अशा बातम्यांवर आंधळेपणाने विश्वास ठेवून अभ्यास सोडून देणं हे सगळ्यात आत्मघाती ठरू शकतं.
बरोबर.
आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, बातमीत जो 8600चा आकडा आहे तो एका वर्षाच्या संच मान्यतेचा अंदाजेच आकडा आहे. समायोजन झाल्यावरही अनेक जागा रिक्त राहतील.
त्या कशा?
कारण दरवर्षी हजारो शिक्षक निवृत्त होतात, काही जण राजीनामा देतात, त्यामुळे जागा रिक्त होतच राहतात.
म्हणजे ज्यांचा अभियोग्यता चाचणीत चांगला स्कोर आहे किंवा सरासरी स्कोर आहे त्यांनी आशा सोडण्याचं काहीच कारण नाही.
अजिबात नाही. उलट आता मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करायला हवा.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की 5 वर्ष शिक्षक भरती नाही ही बातमी वस्तुस्थितीपेक्षा जास्त भीती निर्माण करणारी आहे.
हो.
मूळ मुद्दा भरतीबंदीचा नाही, तर प्रशासकीय प्रक्रियेमुळे होणाऱ्या विलंबाचा आहे. समायोजन आधी आणि भरतीनंतर हेच सत्य आहे.
बरोबर. आणि याला जर आपण थोडा व्यापक दृष्टिकोनातून पाहिला तर उमेदवारांसाठी एक महत्वाचा प्रश्न समोर येतो.
कोणता प्रश्न?
ठीक आहे, भरतीला उशीर होणार आहे हे आता स्पष्ट आहे. मग या अनपेक्षितपणे मिळालेल्या वेळेचं उमेदवार काय करणार?
हम्म.
हा चांगला प्रश्न आहे.
अनेक जण निराश होतील, अभ्यास थांबवतील, पण काही जण याला एक संधी म्हणून बघू शकतात.
संधी म्हणून.
हो. मग प्रश्न असा आहे की भरतीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जो वेळ मिळणार आहे, त्या वेळेचा सदुपयोग उमेदवार स्वतःच्या पात्रतेत आणि कौशल्यांमध्ये वाढ करण्यासाठी कसा करू शकतात? केवळ परीक्षेच्या गुणांपलीकडे जाऊन एक उत्तम शिक्षक बनण्यासाठी कोणती तयारी या काळात करता येऊ शकते, याचा विचार करायला हवा.